पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. प्रचार आणि प्रसार ट्रस्ट संचलित सम्राट अशोक विद्यालय इंग्रजी आणि मराठी माध्यमाचा 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष PT Dhanvijay, Prajapita Brahmakumari ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वरिष्ठ राजयोग शिक्षिका ज्योती दिदी, पूनम दिदी, रेणुका दिदी आणि शाळेची माजी विद्यार्थिनी पोलीस निरीक्षक स्वप्नाली खैरमोडे उपस्थित होते. ज्योती दिदी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पूनम दिदी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाल्या, विद्यार्थी मित्रांनो, आपण आई वडिलांबरोबर प्रामाणिक राहा, मेडिटेशन करा, संयम शांत राहणे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे गुणवत्ता वाढते, तसेच सकारात्मक विचार निर्माण होऊन मानवजातीला पुढे नेतात. स्वप्नाली खैरमोडे सम्राट अशोक शाळेची माजी विद्यार्थिनी APSC परीक्षा पास होऊन पोलीस निरीक्षक झाली, म्हणून शाळा व संस्थेच्या वतीने यथोचित सत्कार केला. स्वप्नाली आपल्या भाषणात म्हणाली, मला या शाळेनं शिस्त शिकवली, ती माझ्या कामी आली. संविधानात्मक अधिकारामुळे मी APSC परीक्षा पास होऊन पोलीस अधिकारी झाले. मुलांनो, तुम्हाला पुढे जायचं असेल तर TV, मोबाईलपासून लांब राहा. मोबाईलमुळे आपल्या मानसिकतेवर परिणाम होतात. आई वडिलांनी मुलांना मोबाईल देऊ नये. आमच्याकडे बालवयाचे गुन्हेगार मोठ्या प्रमाणावर येतात. इयत्ता तिसरी ते सहावीच्या विद्यार्थ्यांनी कवायत संचालन केलं. इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थ्यांनी शहर वाहतुकीचे सिग्नल कवायतीच्या माध्यमातून सादर केले. इयत्ता नववी MCCच्या विद्यार्थ्यांनी ध्वजसंचलन करत तिरंगी ध्वजास मानवंदना दिली. भारतमाता व इतर महापुरुषांच्या वेशभूषेतील विद्यार्थी कार्यक्रमाचं आकर्षण होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणेश पाटील यांनी केलं, तर पाहुण्यांचे आभार मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांनी मानले.